या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसच्या कलम एकशे त्रेसष्टनुसार जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकाऱ्यांच्या अधिसूचनेनुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नागरिकांच्या सुरक्षेच्या कारणास्तव प्रेशर मिड आणि सी ओ टू गॅस वापरास बंदी आदेश सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत जारी केला आहे. दिनांक सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर या कालावधीत गणेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा होत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील विविध सार्वजनिक गणेश मंडळांकडून मोठ्या प्रमाणावर मिरवणुका, सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. या मिरवणुकांमध्ये काही मंडळांकडून प्रेशर मिड आणि सी ओ टू गॅसचा मोठ्या प्रमाणात वापर केला जात असल्याचं निदर्शनाला आलं आहे. यामुळे मिरवणूक बघण्यासाठी जमलेल्या नागरिकांच्या आरोग्य आणि सुरक्षिततेस गंभीर धोका निर्माण होत आहे. विशेषतः मानवी श्वसन संस्थेला हानी, हृदय, कान व डोळ्यावर दुष्परिणाम, सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्थेला बाधा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मिरवणुकांमध्ये प्रेशर मिड आणि सी ओ टू गॅसचा वापर करण्यास मनाई करण्यात आली आहे. या आदेशाचे उल्लंघन झाल्यास फौजदारी कारवाई करण्यात येणार, असे बंदी आदेशात जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी यांनी स्पष्ट केलं आहे.